आणि कॉमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी झाली. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या घरी म्हणजे काही बाबांच्या मित्रपरिवारामधून आपल्या शिनाने भेटलेले आहेत, जे आपण हे खाडीमधले शिनाने असतात ते, आणि आज त्याची आपण रेसिपी बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. चला तर आपण बघूया कशी रेसिपी बनवतात आणि कशाप्रकारे सोलले जातात. तर मित्रांनो, आपण आज शिनाने आणलेले आहेत आणि आता हे उकडून आता हे माष्टा बाजूक काढतो. आता माष्टा काढल्यानंतर काय करूचा ह्याचा
सार.
आणि हायता काय काढतास?
तागुरतो.
नंतर हिचे साफ करूचे लागतील ना पाण्यामध्ये, इथे काळा काळा काढूचा लागतला
काय नाही झालं आहे तेवढंच.
तेवढाच.
हां, हे का आपण काढून टाकतोच ना, हे काढतो, हो तागुर, हो तागुर असतं.
अच्छा,
पोटात गेलं ना ह्या तर डिसेंट्री चालू होणार.
ओके.
माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच हे खाणार आहे.
असे उकडून खाऊचे आहेत
हां, उकडून आता खायचे नाही, हे करायचं रे, मसाल्यात शिजवायचे ते.
मग? हा, मसाल्यामध्ये फ्राय करणार,
फ्राय नाही, शिजवायचे.
शिजवायचे. ओके,
फ्राय पण करून खाऊ शकता, असं काय नाही.
सुक्या करू काय ना?
हा, सुक्या करून खायचं.
ह्याच्यातले ते मोठे असतात ना, ते फ्राय करण्याच्या लायकीचे. हे काय लहान आहेत ना.
हे छोटे ना,
त्यामुळे ह्याचं काय एवढं हे नाही.
कोणी दिलं नाही?
ते उमाकांत शिवलकर, ह्याच्यातलो घोडेपोईप, राजापूर तालुक्यात घोडेपोईप म्हणजे हे आहे ना कात्र्यादेवी या गाव, त्या गावामध्ये घोडेपोईप म्हणून एक वाडी आहे.
ओके.
त्या वाडीमध्ये शिवलकर, बाबू शिवलकरचा भाऊ उमाकांत शिवलकर, त्यांनी हे आपल्याला मोफत दिलेले आहेत. असे तर हे 140 रुपये किलो.
हां, महाग होतं मग.
त्याला काय दोस्ती हा म्हणून आपला ते मोफत मिळाला. मित्र आहे तो आपला, म्हणजे मुळात मित्र सागवेकरांचा आणि आपण त्यांच्यामुळे आपली ओळख झाली.
तर मित्रांनो 2 किलो हे शिनाने आहेत. हे कोण छोटे आहेत, जास्त मोठे पण नाही आहेत. आणि त्याची आज आपण रेसिपी बघणार आहोत. याचा मधला तागूर असतो ना मित्रांनो, तो काढायचा.
हा तागोर असतो बघ,
कुठला?
हा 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 बघ, हा हा तो काढला ना की बाधत नाही आपल्याला, नाहीतर संडास होत राहणार.
मोठं घेते.
थांबा. तर मित्रांनो कांदो टाकून झालो हा. त्याला तेल टाकला, कांदो टाकला. आता कांदा फ्राय करून घेतोय. त्यानंतर टमाटा, त्याच्यानंतर कोकमा आपण बारीक करून घेऊ.
कोकमा घे.
तर मित्रांनो आता कोकमा तव्यावर टाकलेत, आता ते परतून घेतो. त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ, आणि शेवट मसाला. आता Xinaneo. आता हे परतवून घेऊ. त्यात थोडं पाणी आता ओततो आणि परत परतून घेऊ. तर मित्रांनो, आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी झाली. घ्या.
मीठ कमी घातला तुम्ही.
पहिला टेस्ट करा.
Xinaneo आणि चपाती कशी आहे? मस्त टेस्ट.
मस्त टेस्ट आहे.
ओके, चला मित्रांनो, तुम्ही पण या जेव, मी पण जेवतो घेतो, जेवायला घेतो.